तातून सोडवण्यासाठी सुद्धा कायदेशीर प्रयत्न केले महात्मा ज्योतिराव फुलांना ते गुरु मानत होते आणि महात्मा फुलांनी सांगितलं होतं स्त्री पुरुष दलित ब्राह्मण हे सगळे एक आहे समान आहेत पण त्यांना शिक्षणाची नोकरीची धंद्याची सगळी समानता मिळाली पाहिजे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून दिली आपल्या शेतकऱ्यांसंदर्भामध्ये सुद्धा त्यांनी लिहिलं आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या संघात संविधानामध्ये त्यांनी लिहिलं श्री शिक्षणाच्या बाबतीत लिहिलं कंपल्सरी शिक्षण दिलंच पाहिजे सगळ्यांना सरकारनं हे सुद्धा त्यांनी लिहिलं कामगारांना सुट्टीपासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत किती काय की त्यांनी काम करायचं या संदर्भात सुद्धा त्यांनी संविधानात लिहिलं बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय एक मोठे जगप्रसिद्ध अर्थतज्ञ होते अनेकांना माहीत नाही परंतु त्यांनी जे त्या फायनान्सवर अर्थात खात्यावर पुस्तकं लिहिली ती जगनमान्य आहे आज एकशे पन्नास देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होती आहे आणि जे जे देश त्यांना नवीन स्वातंत्र्य मिळतं ते बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान जे आहे भारताचं ते घेऊन जातात ते वाचतात आणि त्यावर ता अवलंबून आपलं स्वतःचं असं संविधान तयार करतात तर अशा बाबासाहेब आंबेडकर या देशाला नवीन जगाला देणे फार मोठी एक देणगी आहे आणि त्यांची आठवण आज आपण केलीच पाहिजे परंतु नुसतं हार घालून त्यांची आठवण होणार नाही तर त्यांनी जे सांगितलं आहे की शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा आज आमचे लोक जे आहे शिक्षणापासून किती आता आपण शंभर टक्के शिक्षण सळांनी घेतले पाहिजे आज होत नाही संघटित ताजी बाजूच होत नाही आणि नको त्या गोष्टीवर कधी कधी संघर्ष करतो मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मनामध्ये एक एक दुसरीच कल्पना होती की सर्वसामान्य लोक हो वगैरे सगळे समाधान व्हावे त्याच्यासाठी शिक्षणाची आवश्यकता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांनी शिक्षक आणि समानतेची केली करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त केलं आणि या सगळ्यांचा समावेश जो आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानात